सांगण्यासारखा तर विषय नाहीये, तुम्हाला आधीपासून माहित असणार. विटा festival parlour queen bridal makeup स्पर्धा, याच्यामध्ये तर पाच बक्षिसे आहेत. तर त्यामध्ये पहिलं बक्षीस 11, दुसरं 7,000, तिसरं 5,000, चौथं 3,000, त्याचप्रमाणे 2,000. पाककला स्पर्धा, प्रथम क्रमांक भेटणार आहे फ्रीज, द्वितीय भेटणार आहे आपल्याला टीव्ही, तृतीय क्रमांकाला भेटणार आहे मोबाईल. प्रवेश फी फक्त 500 रुपये. रेकॉर्ड डान्स स्पर्धा, यामध्ये लहान गटासाठी 3,000, 2,000, 1,000 असं बक्षीस आहे. कराओके गायन स्पर्धा, प्रथम क्रमांक 3,000, द्वितीय क्रमांक 2,000, तृतीय क्रमांक 1,000. हे झालं लहान गटासाठी. त्याचप्रमाणे मोठ्या गटासाठी 5,000, 3,000 आणि 2,000 अशी बक्षिसे ठेवलेली आहेत. विटा फेस्टिवल म्हटलं की जल्लोष आणि जल्लोष म्हटलं तर नितीन भाऊजीचं नाव येणार नाही असं काय आहे का? कारण विट्यामध्ये कोणतेही नवनवीन उपक्रम असू द्या किंवा पारंपरिक गोष्टी चालत आलेल्या असू द्या, त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं नाव घेतलं जातं नितीन भाऊजींचं. तर त्याचप्रमाणे आता विटा फेस्टिवलचं पण काम सगळे त्यांच्या निदर्शनाद्वारे होत आहे. त्यामुळं सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आपल्या विटा फेस्टिवल.
मी येतेय, तुम्ही कधी येताय?
स्थळ आहे क्रांतिसिंह नाना पाटील लोक विद्यापीठ, नेवरी नाका, विटा. अरे देवा, महत्वाचा विषय तर राहिलाच. हिंदवी पाटील सुद्धा येणार आहेत बरं का.